लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या छत्रपती संभाजीनगर पथकानं गुरुवारी मोठी कारवाई करत जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष महादेव खांडेकर यांना 10 लाख रुपयांची लाच घेताना त्यांच्या शासकीय निवासस्थानी रंगेहात अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीमती माधुरी केदार कांगणे आणि अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत शिंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई काही अचानक झालेली नाही. एका ठेकेदाराने केलेल्या 2 कोटी 82 लाख रुपयांच्या नगरविकास कामाचं बिल वारंवार तगादा लावूनही पास केलं जात नव्हतं. 1 कोटी 92 लाख रुपये मिळाले, पण उरलेले 90 लाख रुपये मंजूर करण्यासाठी आयुक्तांनी 20 लाखांची लाच मागितली. ठेकेदाराला ही मागणी अनैतिक वाटली आणि त्याने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे लेखी तक्रार केली. यानंतर पथकानं जाळा रचला आणि ठरल्याप्रमाणे ठेकेदार 10 लाखांची रक्कम घेऊन आयुक्तांच्या निवासस्थानी पोहोचला. रक्कम देताच ठरलेला इशारा देण्यात आला आणि क्षणात ACB पथकानं झडप घालून संतोष खांडेकर यांना 10 लाखांसह रंगेहात पकडलं. जालना शहरात अनेक वर्षांपासून नागरिक तक्रार करत होते. शहरात सर्वत्र घाणीचं साम्राज्य, मनपाच्या जमिनींची अवैध विक्री आणि अधिकाऱ्यांची बेफिकिरी, पण सर्वसामान्य जनतेच्या समस्या त्यांच्यापर्यंत कधी पोहोचल्याच नाहीत. त्याऐवजी लाखो कोट्यावधींची कामं फक्त कागदांवरच होत होती. आयुक्तांच्या अटकेची बातमी जालन्यात पसरताच नागरिकांनी अक्षरशः आनंदोत्सव साजरा केला. रस्त्यावर फटाके फोडले गेले, घोषणाबाजी झाली, कारण जालना शहरातील जनतेला वाटतंय की आज न्याय झालाय. महानगरपालिकेतील भ्रष्टाचारावर ही कारवाई म्हणजे फक्त सुरुवात आहे की शेवट, हे येणारा काळ ठरवेल. पण एक गोष्ट नक्की, जनतेच्या आशीर्वादाने आणि कायद्याच्या बळावर भ्रष्टाचाराचा बुरुज कोसळू लागलाय.
केलेले आपली काय प्रतिक्रिया पहिली?
असे भ्रष्ट अधिकारी प्रत्येक ठिकाणी नसता कामा नये. जे आत्ताच ते साहेबांना त्यांचं नाव माहीत नाही ACBचे, त्यांनी जे जाळं पकडलं, जाळं टाकून त्यांचं पहिले सर्वप्रथम अभिनंदन करतो मी आमच्या लोकांकडून, कॉन्ट्रॅक्टर लोकांकडून, कारण की तो सगळ्याकडून 16% घेतल्याशिवाय काम करत नव्हता. आणि त्यानंतर त्याच्या जालन्यामध्ये मीडियाला सांगतो, उत्कर्ष पाटील म्हणून एक गुत्तेदार आहे, त्यासोबत त्याची पार्टनरशिप चालू आहे की त्या उत्कर्ष पाटलाची चौकशी झाली पाहिजे, मी असं म्हणतो. आणि त्याची प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, कारण की ते कोणत्या गावामध्ये राहतो ते माहीत नाही. सांगोल्यामध्ये त्यांचं कोणतं गाव आहे, त्या गावामध्ये सगळे सारखे घर आहे, कोणाला घर तसं काय माहीत नाही, कोणत्या घरामध्ये जातो, कुठं पैसे जाते.
सांगोल्याचे झाली पाहिजे.
आणि दर शनिवारी क्रेटा गाडी निघते, 2-4 कोटी रुपये निघून. जे आमदार खासदारांनी पैसे कमवले नाही तो एवढे पैसे कमवत होतो, 16%.
दर वर्ष दर महिन्यात 2 कोटी रुपये जाते, 2 कोटी रुपये. आमदार खासदार कमीत नाही, आमदार कमीत नाही, खासदार कमीत नाही, कोणी जगात कोणी नाही. नाल्या साफ करणाऱ्या लोकांकडून पैसे घेतो तो.
आणि त्याचबरोबर सफाई कामगारला एवढा हॅरेसमेंट लावली त्यांनी, सफाई कामगारासाठी त्यांच्या अनुकंपाचा काही विषय बाकी आहे, ते पैसे त्यांना 20 लाख रुपये मागणी त्याची सफाई कामगारांना.
सफाई कामगार ना.
सफाई कारमध्ये 20 लाख रुपये मागा लागला तो.
त्याच्यामुळे एक माणसाचा जीव पण गेलेला आहे. त्याचा काय असेल, काय टक्केवारी घेतली
ती पिक्चर.
आता काय मागणी तुमची? आता मागणी काय?
असेल, कोणाची कशी काय परमिशन दिली.
काय नाही, अभिनंदन केलं यांचं. याच्यानंतरचा जो अधिकारी येईल
जितू भाऊ बोडके म्हणून एक पोलीसवाला होता, त्याचा पण त्याच्यामुळेच जीव गेलेला आहे. आपलं स्वामी शाळेपाशी, नूतन वसाहतपाशी, त्याची पण चौकशी व्हावी.
आणि भाई सुधाकर भाईचं आम्ही स्वागत करू, त्याने बिचाराने चांगलं काम केलं. सुधाकरनी पाहिजे
यानंतर असा भ्रष्ट अधिकारी जालन्यामध्ये आला नाही पाहिजे, एवढंच माझी मागणी आहे.
ह्या कारवाईचा आनंद तुम्ही फटाके वाजवत
हो, आम्हाला खूप खूप आनंद वाटला, कारण की असा भ्रष्ट अधिकाऱ्याला ECBने जी कारवाई केली त्यांच्या स्वागतासाठी आम्ही हे फटाके फोडलेले आहे.
आनंद वाटला दिवाळीचा.
अशा अधिकाऱ्यावर ECBने तात्काळ कारवाई करण्यात यावी.
असे आणखी किती अधिकारी आहेत जालन्यात?
जालन्यामध्ये जिल्हा परिषदला आहे, बांधकाम विभागाला आहे, PWDला, जलसंधारणला आहे, भरपूर ठिकाण आहे. आता हे बाजूचं ऑफिस बघा, तहसील ऑफिस, रजिस्ट्री ऑफिस, इथे बी भरपूर जण आहेत.
रजिस्ट्री डुप्लिकेट रजिस्टर देतो तो.
तिथं आपला गणेश राजपूत आहे, डायरेक्ट नाव घेतो मी,
राजपूत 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 रजिस्टर
रजिस्टर ऑफिसला
गणेश राजपूत आहे.
डायरेक्ट पैसे घेतो 1 लाख रुपये.
त्याच्या किती वेळा बदली झालेली आहे, परत परत इथं तेच संतोष खांडेकरनी केलं, आता तो तेच करणार आहे.
पुन्हा इथे येतो.
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे गणेश राजपूतवर, कारण की तो एका एका कोणत्याही समाजाची जयंती राहू द्या, 1-1 लाख रुपये पावती का देतो तो?
राजपूत राजपूत.
कुठून देतो, कुठून पैसे येते?
सुनील रत्न छत्रपती फाउंडेशन अध्यक्ष.
सुनील सुधाकर रत्न बारके, छत्रपती फाउंडेशन अध्यक्ष.
हा दोघं.
जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना 10 लाखाची लाच स्वीकारताना अटक केल्याने एकच खळबळ उडाली आहे. एका ठेकेदाराचे बिल पास करून देण्याकरता संतोष खांडेकर यांनी 20 लाख रुपये मागितले होते असे माहीत पडले आहे. या 20 लाखापैकी 10 लाखाची रक्कम संतोष खांडेकर यांना त्यांच्या निवासस्थानी देत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. जगदीश गौड, Sudarshan news, Jalna.